भरजे मामा वाहू दे ना एक शांत शांत वाटतं ना ब्लॉग मध्ये. हा बोल बोल, हा बोल. बाकी तुला मी नाव का ठेवलं माहिती नाही, न्यू निवटे आलावर निवटे आपला.
अच्छा अच्छा अच्छा.
हा आता मला नाव नवीन ठेवा ग.
आज ना एक मिनिट, एक मिनिट, एक माझ्या ठिरला यो ठिरला.
हा निवटे आणि नवऱ्याचं असतं पण करू मध्ये ना चान्स घेतले. एक सणावर होता तोंडानी जे एक सणावर होता धवला बोलता बोलता तोंडान. बरोबर आहे, एक नंबर एक नंबर. गुड आफ्टरनून गाईज. तर चला आता ब्लॉगला सुरुवात करतोय मी आणि आजचा ब्लॉग असा असणार आहे की आत्ता मी चाललोय साखरपुड्याला कोलेगावामध्ये. अनुराधा ताई सर्वांनाच माहीत असेल, तिच्या आज भावाचा आहे साखरपुडा आणि आता मी जाणार आहे तिथे साखरपुड्यामध्ये. तर चला आता मॅकला फोन केला तर मॅकने काही फोन नाही उचलला, कुठे बिझी आहे का माहीत नाही. आपली Jyoti patil तर गेलेली आहे तिथेशीन. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आजचा ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, सपोर्ट करा. आणि चला मी निघतोय आता साखरपुड्यामध्ये जायला. आणि मिनी ब्लॉग पण ब-, बनवलाय, नक्की बघा मिनी ब्लॉग पण कसा होणार आहे आजचा साखरपुड्याचा, मजा येईल.
बोला.
चला फायनली पोहोचलो साखरपुड्या. आणि साखरपुड्यामध्ये पोहोचल्या पोहोचल्या इकडे आपले गोल्डन मॅन साहेब बसलेले आहेत, बाकी गँग इकडे आहे. आणि बोला काय बोलता तुम्ही?
भाची आहे माझी एकोणती एक, तीन भाची आहेत, पण एक लाडाची भाची आहे, जास्त जीव आहे इथे.
हा एकोण ते एक हे बघ बावीस एकर मधून फक्त दोनच एकर दे भाचीला बस,
म्हणजे वीस एकर तुला.
वीस एकर मामाला.
पार्टनरशिप करू ना मग.
आम्ही पार्टनरशिप करू,
सॅमीला येऊन पहा, पार्टनरशिप करू.
आमचं गाणी येत राहतील, पिक्चर बी आणू ना आम्ही, आगरी पिक्चर, आगरी कोली पिक्चर आणू ना.
पिक्चर पेल आगरी पिक्चर येईल आपला. आता भाचीने ड्रेस घेतले, आज लग्नाला काय माहिती कोणतं शिवायला देणार आहे माहिती नाही.
हो तेच ना, मॅचिंग बघूनच मी हैराण झालो.
सूट आहे
बोला पैसा खर्च केले जरासा.
सगळा सगळा पूर्ण पप्पाचा पूर्ण
नाही नाही कमी देवतील. बाकी नवरदेव बसले, टोपी बिपी एकदम मस्त घेतले बाकी भारी एकदम. या बघ आई टोपी एक नंबर दिसतंय का तुझी?
नवरा भारी घेतले टोपी बघ. हर्षद
टोपी भारी दिसतंय. बाकी इकडे त्यांचे मेवणे बघा खुश आहेत.
भूक लागली आता, चाललो आम्ही जाम.
नाही मे-, मेवना भूक लागले काय? चला मंडप पारू मागचे जाऊ. बाबा बाबा मी तुला दोन गाण्यांसाठी फोन केलता केलता
कवा केलता? मला नाही केला फोन.
ही मा हा
केलता पण विषय वेगळा होता म्हणून नको. तुमच्या सा-, आजी आई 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 ना पप्पा वारलं ग.
पप्पा पप्पा माझे, तू आला कुठे?
अरे तो, तो पप्पा वेगळा. आता आपण तुमच्या इथे शूटला होता तेव्हा कोण होता वरती?
वरती कोणता तरी काही होता ना वरती, घराच्या वरती. या या. अरे
प्रकारे सॅमीच्या ब्लॉगला जास्त
त्या जाऊन दे. खरा खरा सांग, जेवून आली का नाही तू?
जेवण चाले पहिले मला बोलतो, मला बोलतो मामा भूक लागली जाम बोलतो.
बघला का
बरं ठीक आहे चल घेऊन जातो बोलतो.
नाही? इकडे बघ ना, डब डबक बघ ना, दारण अटकले ना तुझे. ए मामा, श्याम सरनी पाच भाकरी घाले बघिता, प्लेट असं वरती करून दुसरा चांगला टाइमच पकडला तुला मी.
हो का व्हिडिओ कटला वाटत?
नाही करणार होतो पण नको, लाईनीला उभा होता ना तू, मी इकडे मागे होतो. बाकी मजेत ना?
नवरदेवाचा बापूस घे ना. नवरदेवाचा बापूस,
ज्योती काय झाला?
नवरदेवाचा बापूस मिनी ब्लॉग में टाक ना.
हा नवऱ्याचा बापूस. अरे फोटोवाला काय या माझ्या चालल्या कवा का तू?
आवाज आल्या.
हा ना मग या काय ओटी भरायला काय आणले? हा हा सण गे, मला वाटलं बरं कोणची ओटी भरायला ताड आणले.
माझ्या भाच्याचा साखरपुडा आहे, चणे घ्या. चण्यांच्या जोडला मुटक्या, चण्यांच्या जोडला मुटक्या पुढच्या वर्षी भेटती. पुढच्या वर्षी भेटतील जागा.
इकडं बघ सण गौर. जा जा हे बघा सण एकदाच भेटतान. पहिलं पहिला साखरपुडा, पहिले सण. हे बघा कसा काम करले श्याम सर. के बाटली रेली बाजूला, इकडे घेतले चाकणा हातात.
हे मामा तो भाच्याच्या कार्याला आल्या हो मामा आल्या हो.
कसा? हा मामा आले जाऊ गे, तूच बोल मग आणि तो चालेल. बाकी तिथे यांना याला बघा पोर बघायची आहे, पोर बघायची यांची दोघांची कशी कुजबुज कुजबुज चालले बघा कान गोष्टी. हा थांब, तो आता तिकडून ऍड्रेस देता पोरीचा. हा हे बघा, हे बघा ऍड्रेस बघा, ऍड्रेस बघा. हा कशी गोरी आहे का काली आहे? हा भारी आहे ना, भारी आहे ना. हा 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 थांब, पोर दाखवतो, पोर दाखवतो, ती पोर दाखवतो. हा हा पटली की नाही, पटली की नाही? थांब थांब, पटली की नाही? हा ती सांगतो ग्रुपमध्ये येतात, ह्यो सांगतो हो फिक्स झाला झाला झाला, जमला जमला जमला. आई यांना माहित पण यांचा काय केले आम्ही. <laughs> एक नंबर फिक्स झाला वाटतंय, तरी लक्ष नाही. क्या बात, अच्छा है चलो. हा बघले का भाई काय आणले
माझे म्हणीच लागेल ना टाकून बरं तुझ्या ब्लॉग मध्ये कॉन्टेंट लागलच का बोलायला?
तुझी बनीचं लगीन आहे का साखरपुडा? अरे भाई असा काय मग बर बरोबर बरोबरच. मग व्हाईट पॅन्ट येऊ नको टाकू माझे.
नाही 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 नाही.
थंडा बघ मामा सण कवाला. हा इकडे बघ,
मनीष
आलास कवा?
गाणी बी बरोबर, गाणी बी मस्त छान.
हा गाणी छान ना? कुठला गाणी?
हा,
कुठला गाणी?
देवाचं आहे.
देवाचं ना?
मस्त. दवा एकदा खालची होतात किडा दवा बाबाचा
भारी आहे ना?
देवाचा.
ये निवट्या, या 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 या. कशा आहात? आता तुमच्यासाठी परत एक काहीतरी घेऊन येत आहो. नक्की नक्की. आजच झालंय आपला कॉन्टॅक्ट, परत धमाका. हा यस, हा वापिस धमाका लेके आता है.
मस्त होता मागचा.
मागचा भारी झाले. बाकी याच्या बाबा कोणी राग दोष मानू नका. तू असशील, ज्योती असेल, अनुराधा असेल, बाकी रील्स वाले असतील, श्याम सर पण असेल, आपले श्रावण मामा पण असेल. कुठे आला श्रावण मामा? या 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 या. <laughs>
तुम्ही छान दिसताय.
मामा ये, कशी आहेस? एकदम मजेत. हा आण चना आण ना मामा, चना आण. मामा मामा भूक लागले, चना आण ना. अरे अरे बाबा, टक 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 टक. मी तुला काय बोललो माहिती? अरे निवटे बी यायले बरं ब्लॉग बनवीत, मिनी ब्लॉग मध्ये बघ. टक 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 टक.
लक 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 लक
एकदा एकदा. अर हा हा बघ, टाकलीवल्या जसा हात फिरवला तसा पटा बघ ना, टाकलीवल्या जसा हात फिरवला फिरवला तसा पटांगर वाजलं का नाही? कर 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 कर.
हा मग जसं की बेटे या ती करंजी होती ती.
बाकीचा बघा, मी नवीन नाव ठेवले बाईला आमचे
आईस्क्रीम
बाबा बाबा ना एक मिनिट.
बाबा. बाबा थांब परलोच आता. बाकी तुला मी नाव का ठेवले माहिती? न्यू निवटे आलावर निवटे आपला.
अच्छा अच्छा अच्छा.
हा आता मला नाव नवीन ठेवा ग.
हा तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माझ्या
हा निवटे आणि
मामा आलेले आहेत.
फिरला यो फिरला
थांब. मामा आले, मामा आले.
फिरला माहिती.
अरे ये मामा, मामाने चणे आणले.
मामाने काय आणले बघू.
मामा
बाबा त्याने नको मला.
मामानी पेढा दिला, पेढा मागवता.
मामाने माझी फुल सोय केलेली आहे.
मला पेढा
आता काय बोलायचं नाही, जेवण बिवण काय बोलायचं नाही, फक्त पेढा.
काहीच नाही, काहीच नाही.
मामा मला एक मामाने मला एक
आम्ही आता पुढच्या वर्षी मुटक्या खायला.
बस.
पेढा दिलेला आहे.
आम्हाला नाही म्हणजे आम्हाला त्यांना पेरणा.
ए, मामाचं बरं आहे, नाव नका ठेवू.
ते जाऊ दे मामा,
तीनच पेढा होते आणि तिघांना तीन गेले.
पण मामा तुम्ही चांदीचा पेढा
पुढच्या वर्षी येऊ का मुटक्या खायला?
पुढच्या वर्षी मुटक्या याला
आणल्याबद्दल
मुटक्या खायला ना?
मुटक्या याला तो हर्षद नवरदेव आता आमंत्रण करेल तुम्हाला.
हा चालेल चालेल.
ते मामा तुम्ही एक तोंड द्या का?
हा माईक द्या, माईक द्या. आमची धवलारीन आलेली आहे. माईक द्या, ए, माईक द्या.
भरजी मामा जरा मंत्र बोल, बांगड्या बिंगड्या घालताना बोल बोल बोल. मुका मुका नको ना. बांगड्या घालायचा कर्तव्य नवऱ्याचा असतं, पण करोलाई मध्ये ना चान घेतलंय. ए अनुराधा ताई, बांगड्या घालायचा कर्तव्य नव- नवऱ्याचं असतं, पण करोलाई मध्ये ना चान घेतले. भरजी मामा भाव दे ना एक. शांत शांत वाटतं ना ब्लॉग मध्ये. हा बोल बोल, हा बोल. बाबा बरंच ना?
एकदम मजात.
मा नाही लय लाईन म्हणून थांबल्या.
झाला का जेवण? ठीक आहे, बस.
तुमचे जावई बरे आमचे काही सोय करता का बघू ना.
करू ना, चल.
जावई बोलत पण नाही ना. जा- जावई बोलत पण नाही. चला मंडपचे मागे, हा तुमच्यासाठी खास टेबल इबल आहेत.
चल ना, पुढे जाऊ. माझे मागे ना, आपण पुढे जाऊ.
पुढे जायचा. ओके ओके ओके, चला मामा आम्ही आता इथं बसता, आम्ही जेवायला जाऊ का नको?
जेवण जेवायला जा तुम्ही, नाही तर चणा खाऊनच मग जायला लागेल तुम्हाला.
हे दुसऱ्यांदा घेतल्या. काय रे, बरे आहेत ना? ई, आणि सिंग
ए बाबा, आम्हाला
बाबा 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 सगळं रील स्टार आल्या ज्यांच्या गावात साखरपुरा. बोला तू. हो ए, ऑफिस बोलू मला. ए, काळा मासा.
काला मासा काला भरला बे.
बाकी आम्ही आणले निवट्या.
यो बा, काला काला मासा खाऊन काला भरला बा.
ए
आणि हा बघा ठेरला, आता केस बघा कसे, कसा का कोंबडा.
<laughs> टेरला भारी कोंबडा. ए नाव बरोबर आहे ना निवट्या? भारी आहे ना?
निवड बॉय टणटणूऱ्या मारी रण.
रामा एक धावला होऊन दे. ए ए चल धावला बोल एक मस्त धावला. हा हो जाए सुरू. माईक
अमेरिकन धावला बोलला ना कधी? मारुतीच्या देवला नवा राजा
एक सणावराचा तोंडानी जे एक सणावराचा धावला बोलता बोलता तोंडान.
मारुतीच्या देवला नवा राजा नो शाले यो यो
यो यो यो यो या
या गावाच्या पोरी बाला तुला पायाला ये, मायाला ये उनी बाला तुझ्या मेहुण्यावर
क्या बात, एक नंबर यो.
यो यो Avni Patil पाटील.
Avni Patil या.
ए, तू कला बोलतो मला.
चालू दे, चालू दे.
बोल बोल, तू बोल. सिस्टम फाड देंगे.
हा हा हा,
बोल, सिस्टम फाड देंगे भाडू.
तुझा माझीन तुझा. टक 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 टक
सुरुवात कर. या या
टक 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 टक.
मध्ये तबला वाजव.
धावला बोल, धावला बोल.
लाडाचे गो माझे लेकी, लाडाचे गो माझे लेकी, लाडाची तुला ग मोठी केली,
क्या बात
यस यस मोठी मोठी.
लाडाची तुला ग मोठी केली.
कर ना, हा कर.
अवनी पाटील, अवनी पाटील. नाही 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 धवलेने आपल्या मुलाच्या बाजूने का मुलीच्या बाजूने?
हा मुलाचे.
मग मुलीचा गाणं घेतला, तुम्ही लक्ष नाही दिला.
ए ए नाही नाही, चुकीचा केला. अमेरिकेचा.
लहानाची मोठी केली, आमचा मुलगा आहे, मुला बाजून आलेली आहे धवलाची.
हो हो हो, बरोबर.
आमच्या
<laughs> पोर माझी सुनच बाबा पाचशे टाकी वाटतं आता सुनतला.
आमंत्रण कोणी केलेलं?
<laughs> सर पाचशे टाकील बोलल्या बोलल्या बोलतो चला निंगा बोलतोय.
पाचशे कमवायला सकाळ पाहिजे साऱ्यांच्या घरात.
हो ना. चला बाबा सणाबीन वाटतं आवड आहे वाटतं ब्लॉग मध्ये यायची. बघता का बाबा? नाही नाही नाही, सॉरी सॉरी, आमची गलती झाली. नाही नाही, घेतला तुम्हाला बी घेतला, सगळे पब्लिकला घेतात हा माझा.
सॅमी पाटीलला पण फॉलो करा, मला पण करा.
सॅमी पाटीलला.
काय सॅमी पाटील नाही चुकला.
बाई पाटील नको. चला
सॅमी कालन, सॅमी कालन.
बाईने दिला आता गुलाबाचा फुल.
बाय, खाली बस. बघ कौरव ब्लॉगर आहेत बघ.
इकडे बघ, ही सुषमा बी आली इकडे. अग सुषमा तुझ्या डोळ्याला शोभतय चष्मा.
या.
यो अरे मांडी मारून ये जुनी झाली. मांडी मोर, मांडी मोर. क्या बात. नवऱ्याने अंगठी घेतली नवरीच्या हातात. आता आम्ही चाललो जावाला. ए नाच ज्योती, नाच ज्योती, नाच ज्योती, नाच. ए ज्योती नाच. या यानाच नावा लागली इकडे. ए लाशी, क्या बात. ही माझी ना जोर घेतली आम्ही. ये करोलीला या ना, करोलीला, करोलीला, करोलीला.
ए करो ना, खाली आहे, खाली आहे, खाली आहे, खाली आहे ना खाली. ए चला एक डान्स होऊ दे या, एक डान्स होऊ दे, एक डान्स या लवकर ये.
अनु
या नवीन स्टाईल करले आम्ही, नवीन स्टाईल. या यो डान्स बघ खाली वाली. बरोबर आहे, एक नंबर, एक नंबर. या अभी बैंड बंद हो जाएगा. टंगडंग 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 टंग टंग. ये इकडे बी
बाबा लगे
बाबा लगी डिंचा डिचा किडिंचा डिचा. अरे पेरा खाऊस माझ्या हाताने थांब ना, मी मला आणले <laughs> भाई. एक घंटा झाला हे पेरा हाताने ठेवले मी. तुम्ही नाचा नाचा, मी पेरा खाता.
तो खाल पेरा तो येरा जो पेरा का तो येरा.
हा
हा मग तुला इतकी बघली म्हणून तुला कॉल केला मी.
बन बन पैसे संपलं. तवरच दिल तर पैसे तुम्हाला,
आवडत होत्या
तुम्हाला पैसे आवरत दिल तर चला चला घरा.
पम्या सेठ.
कधी झाले तुमचे नवीन आले तुम्ही? कधी झालं?
ते आता बाबा मिल मिलटावेच असतो आपला. मिल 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 मोजायला लागेल.
किती झाले तुमचे? किती झाले
आपले सेक्रेटरीशी बोल, आपल्या सेक्रेटरीशी भेट.
साहेब? पेमेंट देऊन टाका,
हे मिळताचे आपल्या आपल्या मिळताप्रमाणे,
पेमेंट देऊन टाका.
पेमेंट तुला असं
आपल्या मिळताप्रमाणे, हा मिळताप्रमाणे.
मिळताप्रमाणे आम्ही ते काउंट करून नंतर तुमचे
हा नाही नाही सेक्रेटरीने भेटा.
तुम्ही जेवले का?
नाही नाही जेवण
चला मग
ए ताडे तू व्हेज ना?
चला, मी जेवलो नाही, मी चाललो आता जेवायला.
तू जेवता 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 गर्दी कमी झाली त्या.
चला चला चला. सो फायनली जेवायला भेटला गाईज. आता आम्हाला जेवायला भेटला आणि आता आम्ही इथं बसतो जेवायला. Thank you. आणि गाईज जे माझे फॅन आहेत. <laughs> बाकी ओके ना? काही पाहिजे बोल, काय बोलायचं आता? काहीच नाही बोलायचा. हा फक्त जेवायचा. <laughs> नको नको बाकर आता. मामा क जे- काही बोलू नको.
काही बोलू नको. ही माझी बनीस,
हाय.
ती माझी वहिनी, ही माझी बहीण, छोट्या काकाची मुलगी.
हाय. हाय.
ही दोन नंबर, हा ही तीन नंबर काकाची मुलगी, मी एक नंबर काकाचा मुलगा, ही माझी काकू, सर्वांच्या लाडाची काकू आमच्या आई आमची.
हा. तीन नंबर. हा. हा. ये काकू का? <laughs>
आणि बघ हिचे आहे चंगू मंगू डुप्लिकेट.
चंगू मंगू.
त्यांनी त्या दोन माणसांना जाम व्हायचं दिलंय. हो, ए इकडे बघ, ए बाबू, ए इकडे बघ, ए इकडे बघ, हे बघ, ए मोबाईल धुवायला कुठं आता माहिती का?
ए चंगू मंगू. तो हल्ला पाणी पण. हा.
हा बाथरूम मध्ये मोबाईल, आयफोन वगैरे कोणता असला ना सर्व मोबाईल धुवून देतात ते.
हा का? हा. चालेल, चल मा येता.
चल मग.
चला. हाय, कशा आहात? हा, इकडे बघ. पप्पा कुठे गेला माहित नाही. जाऊ मा. चला, बाय बाय.